Smart Ahmednagar News.
झेलम शिंपले यांची ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. धनगर समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी सातत्याने आंदोलने, निवेदने व संघटनात्मक कार्य करणारे शिराढोण, तालुका कळंब येथील सामाजिक कार्यकर्ते झेलम शिंपले यांचे ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली यांच्या धाराशिव जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. धनगर समाजाला आरक्षण, शिक्षण, रोजगार तसेच दुर्गम भागातील समाजाच्या मूलभूत सुविधाबाबत होणाऱ्या अन्यायाविरोधात झेलम शिंपले यांनी वेळोवेळी थेट रस्त्यावरून उतरून संघर्ष केलाय. संघटना अधिक मजबूत करणे, जिल्हा स्तरावर समाजाच्या मागण्यांना एकत्रित आवाज देणे तसेच तरुणांना नेतृत्वात सहभागी करून घेणे ही जबाबदारी त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभावीपणे पार पडेल, अशी अपेक्षा समाज बांधवाकडून व्यक्त होत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली समाजाच्या प्रश्नांना अधिक गती मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. या निवडीबद्दल धनगर समाजातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच झेलम शिंपले यांचे अभिनंदन असून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. धाराशिव जिल्हा प्रतिनिधी संतोष गिरे.